नमस्कार मित्रांनो, RRB group D भरती निघालेली आहे. रेल्वेमध्ये जवळपास 32,438 जागांसाठी भरती निघाली आहे आणि ही भरती निघाली आहे group D या पदासाठी. असिस्टंट, पॉइंट्समन, ट्रॅकमन आणि ट्रॅक मेंटेनर असे टोटल 4 पद आहेत. त्यासाठी 32,438 जागा निघाल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती तुमची 10वी पास किंवा ITI झालेला असला पाहिजे आणि तुमच्या वयाची जी अट आहे ती 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 36 वर्षापर्यंत कोणीही या पदासाठी अप्लाय करू शकते. SC ST जर कास्ट असेल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBC caste असेल तर 3 वर्षांची सूट आहे. याच्या फॉर्मची जी फी आहे ती जनरल, OBC आणि EWS साठी 1180 रुपये आणि SC ST caste आणि पर्सन विथ डिसेबिलिटी यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी घेण्यात आलेली नाही आहे. नोकरीचे जे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी जो मिळणारा पगार आहे तो 18,000 रुपये प्रति महिना असा असणार आहे. मित्रांनो, फॉर्म्स चालू झालेत हे आज म्हणजेच दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी. याची शेवटची तारीख ही 22 फेब्रुवारी 2025 असणार आहे. मित्रांनो, याची जर तुम्हाला संपूर्ण जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करा, ही तुम्हाला संपूर्ण जाहिरात इथं बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, ही जाहिरात लोड होईपर्यंत आपण दुसरी माहिती घेऊया. ओके, झाली. त्यानंतर मित्रांनो, इथे ही जाहिरात आहे, ही जाहिरात तुम्ही पूर्ण बघा. यामध्ये तुम्हाला इथं कामाचे स्वरूप दिलेलं आहे, म्हणजे काही टाईपची कामं ही लोक करतात, ही तुम्हाला कामं करायची आहेत. त्यामध्ये ट्रॅक मेंटेनर, परत तुम्हाला इथं दिल्याप्रमाणे असिस्टंट, पॉइंट्समन, ट्रॅक मेंटेनर आणि ट्रॅकमन असे 4 पदांसाठी भरती निघालेली आहे. या कामांसाठी जर तुम्ही अर्ज करू इच्छित असाल तर हे काम करावं लागणार आहे तुम्हाला. आणि तुम्हाला ह्याच्यासाठी मित्रांनो, यासाठी जर तुम्हाला मिळणारा पगार आहे तो 18,000 रुपये प्रति महिना असा मिळणार आहे. टोटल 32,438 वॅकन्सी. ही जाहिरातीमध्ये सुद्धा हीच माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, इथे जॉईन नाव करायचं आहे. म्हणजेच तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड होताय, जिथं तुम्हाला ही सगळी माहिती सगळ्यात पहिल्यांदा अर्ज सुटल्या सुटल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. तर त्यानंतर तुम्हाला इथं टेलिग्रामचं सुद्धा चॅनल आपलं लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून जॉईन करू शकताय. तर आपण आलो होतो मगाशी, ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर इथं क्लिक करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या मेन वेबसाईटवरती येताय. एकदा ही सगळी माहिती वाचून घेऊन तुम्हाला अप्लायवरती जायचं आहे. अप्लायवर गेल्यानंतर क्रिएट अन अकाउंटवर क्लिक करायचं आहे. तिथं तुम्हाला हे डिक्लेरेशन हे वाचून जर तुम्ही म्हणजे जे काही महत्वाचं आहे वाचा आणि त्यानंतरच ओके करा. त्यानंतर इथं तुमचं इथं तुम्हाला तुम्ही कुठल्या राज्यातून अप्लाय करताय किंवा तुम्ही कंट्री कुठली आहे हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं नाव, तेच नाव परत इथं टाकायचं. त्यानंतर जर महिला असतील, विवाहित असतील तर इथं यस नाव, लग्नानंतर जर नाव चेंज केलं असेल तर इथे यस करा, केलं नसेल तर इथं नो करा. लग्नानंतरचं नवीन नाव टाकायचं, तेच नाव परत एकदा दुसऱ्यांदा या इथं टाकायचं. त्यानंतर तुमची जन्मतारीख सुद्धा 2 वेळा टाकायची, तुमचं जेंडर टाकायचं, मेल फिमेल जे असेल ते, वडिलांचं नाव, आईचं नाव. त्यानंतर तुमचा इथे ईमेल ID आहे, ईमेल ID टाकायचा इथं, जे आपण जसंही काहीतरी @gmail.com टाकला. त्यानंतर इथं जनरेट ईमेल OTP केला तर तुम्हाला मेल सेंड होईल. तो मेल 1 मिनिटाच्या तुम्हाला इथं 6 अंकी OTP टाकायचा. त्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर तुम्ही काहीही टाकू शकता. त्यानंतर चालू काहीही म्हणजे चालू नंबर टाकायचा आहे.
इथं जनरेट OTP केला तर इथं मला मोबाईलला सुद्धा OTP येईल, इथं OTP टाकायचा. मित्रांनो, इथं तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे. पहिली गोष्ट, कोणीही भरू शकत नाही अर्ज, ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तेच फक्त भरू शकतात. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जनरेट OTP केला तर तुमचा आधारला जो नंबर लिंक आहे तो नंबर तुम्हाला त्या नंबरवरती तुम्हाला OTP send होईल. तो OTP इथं टाकायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर हे डिक्लेरेशन टिक करून इथं तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे. हा, ह्या RRB भरतीमध्ये तुमचा पासवर्ड तुम्ही स्वतः सेट करू शकता. जो काही तुम्हाला स्टँडर्ड पासवर्ड असेल, लक्षात राहण्यायोग्य असेल, तो पासवर्ड इथं टाकायचा आहे दोन्हीकडं. त्यानंतर इथं तुम्हाला I am not a robot हे ज्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रिव्ह्यू अँड क्रिएट अकाउंटवरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ही झाली फॉर्म भरायची सगळ्यात पहिली प्रोसेस. यानंतर इथं तुम्ही क्रिएट अन अकाउंट केला, त्यानंतर तुम्हाला तुमचं लॉग इन करताना नंतर आता इथून तुम्ही बॅक घेतलात, बाहेर पडलात, इथं ऑलरेडी have अकाउंटमध्ये जायचं आहे, तिथं तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा ईमेल ID टाकायचा. त्यानंतर इथं तुम्ही सेट केला पासवर्ड टाकायचा, I am not a रोबोटवर click करून लॉग इन करायचं आणि तुम्ही डायरेक्टली पोहोचताय तुमच्या लॉग इन पेजवर. त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक माहिती विचारली जाईल, ती सगळी माहिती टाकायची. त्यानंतर तुम्हाला तुमची शैक्षणिक माहिती, तुमचा अनुभव विचारला जाईल, तो सगळा टाकायचा आहे. त्यानंतर फॉर्मची प्रोसेस कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो त्या फॉर्मची प्रोसेस झाल्यानंतर तिथं तुम्हाला सगळा फॉर्म वाचायचा आहे, स्पेलिंग मिस्टेक वगैरे चेक करायचे आहेत आणि तुम्हाला फी भरून तो फॉर्म जमा करायचा आहे. इथंही आपल्याला थोडं शॉर्टकटमध्ये, कारण आपण फॉर्म कोणाचा तरी भरल्याशिवाय आपण पुढची माहिती देऊ शकत नाही, त्यामुळे इथं आपल्याला थोडक्यात माहिती आहे या वेबसाईटवरती दिलेली आहे की तुम्ही काय प्रोसेस करायची आहे आणि फॉर्म कसाच पुढं न्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवरती दररोज मिळवा. आणि तुम्हाला ह्याच्यात जर <clears throat> माहिती, प्रॉपर माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती न चुकता दररोजच्या दररोज माहिती पाहिजे असेल तर इथं व्हॉट्सअपचा आपला ग्रुप न चुकता जॉईन करून घ्या आणि त्यानंतर ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळवा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.